आज आपण इथे राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेसाठी आपल्याला प्रेस कॉन्फरन्ससाठी आमंत्रित केलेलं आहे. तर मी महापालिकेतर्फे तुमचं स्वागत करते आणि तुम्हाला जी पुढील माहिती आहे, मुख्यमंत्री चषकमध्ये किती संघ सहभागी होणार आहेत, महापालिका याला कसा म्हणजे सपोर्ट करणार आहे, त्याबाबत सर्व भोसले देतील. धन्यवाद.
विश्वास सामाजिक संस्था व शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने व ठाणे महानगरपालिकेच्या विशेष सहकार्याने या ठिकाणी 31 व पुरुषांचे 31 असे एकूण 62 संघ सहभागी होणार आहेत. 868 खेळाडू, 100 सामनाधिकारी, 100 छत्रपती अर्जुन पुरस्कार विजयी खेळाडू व 100 कार्यकर्ते या स्पर्धेमध्ये स्पर्धा यशस्वी करण्यासाठी व नगरपालिकेची धन्यवाद.
म्हणजे जे बेसिक ॲम्युनिटीज आहेत, फॉर एक्झाम्पल आहे तुमची साफसफाई आहे, पाणी आहे, TDRF इथे सर्व खेळाडू जेवढे 62 संघ येणार आहेत त्या खेळाडूंसाठी पंचांचं सर्व राहण्याची व्यवस्था करणार आहे. सर्व आपले विभाग, साफसफाई, क्रीडा विभाग आहे आणि सर्व प्रशासन पूर्णपणे त्याला सपोर्ट करत आहे.
ते स्पर्धा कुठून कुठून येणार आहेत?
हे इथे
श्रीकृष्ण करंडक व महिला स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक स्पर्धा होते JK ग्राउंडच्या मैदानावर आणि या स्पर्धेमध्ये जवळजवळ 62 संघ त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने खेळवले जाईल. चांगले खेळाडू या स्पर्धेमधनं सिलेक्शन होणार आहे आणि ठाणेकर नागरिकांना अनेक आमदार, मंत्री, ठाणे महापालिकेचे आयुक्त आहेत, खासदार आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, अनेक मंत्री या स्पर्धेला त्या ठिकाणी छत्रपती पुरस्कार विजेते असतील, नॅशनल खेळाडू असतील, त्या सर्व खेळाडूंचा सत्कार करण्यात येणार आहे. आणि त्यामुळे एक चांगली स्पर्धा आपण ठाणे शहरामध्ये त्या ठिकाणी दरम्यान कबड्डीचे खेळ त्या ठिकाणी होतील. रोज 24 मॅच होतील, रोज 24 मॅच.
आपण महापालिकेतर्फे त्यांना जे परिवहनच्या ज्या बसेस आहेत त्या खेळाडूंना, पंचांना आपण विनाशुल्क देत आहोत आणि त्याप्रमाणे आहे त्यांच्यासाठी 4 गाड्या सोडण्याची सुद्धा देखील आपण पत्रव्यवहार केलेला आहे.
कबड्डी स्पर्धेमध्ये राज्यातील विविध ठिकाणचे जवळजवळ 62 सहभागी घेणार आहेत. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री आणि इतर मान्यवरसुद्धा या स्पर्धेमध्ये भेट देणार आहेत. मी ठाणे शहरातील सर्व क्रीडाप्रेमी.
ठाण्यामध्ये दिनांक 19 मार्च ते 23 मार्च या दरम्यान मुख्यमंत्री कबड्डी चषक आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धेमध्ये 62 संघ हे सहभागी होणार आहेत. महानगरपालिका विविध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा या शहरामध्ये घेत असते. या क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा महानगरपालिका खेळाडूंची राहण्याची व्यवस्था असेल, ग्राउंडवरती ज्या भौतिक सुविधा द्यायच्या असतात, पाणी असेल, स्वच्छता असेल, शौचालय असतील, पाहुण्यांची व्यवस्था असेल, अशा विविध काम प्रकारची मदत ही महानगरपालिकेमार्फत या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे. ही फार मोठी स्पर्धा निवड चाचणी या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. आपल्या शहरामध्ये अनेक क्रीडाप्रेमी नागरिक आहेत. मी ठाणे शहरातील सर्व कबड्डीप्रेमी नागरिकांना आवाहन करतो, त्यांनी या स्पर्धेमध्ये उपस्थिती दाखवून या स्पर्धेचा आनंद घ्यावा.
मध्ये मुख्यमंत्री चषक 72वी श्रीकृष्ण करंडक व महिला स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. दिनांक 19 तारीख ते 23 तारीख या दरम्यान ही स्पर्धा जे. के. ग्राम या रेमंडच्या मैदानात भव्य स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेमध्ये जवळजवळ 62 संघ, पुरुष आणि महिला या संघाचा समावेश आहे आणि चांगला खेळ या ठिकाणी ठाणेकरांना बघायला भेटणार आहे. सर्व ठाणेकरांना आवाहन करतो की कबड्डीचा मातीचा खेळ आहे आणि मातीवर खेळणारी ही कबड्डी बघण्यासाठी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन ठाणे महानगरपालिका, विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा प्रतिष्ठान या संस्थेतर्फे करण्यात येत आहे. तसेच या स्पर्धेला Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, क्रीडा राज्यमंत्री, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री, ठाणे शहरातले परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक, पालघरचे पालकमंत्री, ऐरोलीचे आमदार गणेशजी नाईक, ठाणे शहरातले सर्व आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, जितेंद्र आव्हाड हे सर्व आमदार या स्पर्धेला उपस्थित राहणार आहेत.